सध्या उन्हाळा तीव्र असल्याने धरणातील पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होते आहे. तसंच विहिरी आणि कूपनलिकांच्या पाण्याच्या पातळीत मोठ्या प्रमाणात घट झालेली आहे. पावसाळा सुरू होईपर्यंत ठाणेकर नागरिकांनी काटकसरीने पाण्याचा वापर करावा असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे. गाड्या धुणे, नळ सुरू ठेवून काम करणे टाळावे, पाण्याची बचत करावी असं आवाहन करण्यात आलं आहे. शक्यतो गाड्या धुवू नये, त्याऐवजी बोरवेलच्या पाण्याने ओल्या कपड्याने गाड्या पुसाव्यात. अंगणात शक्यतो पाणी मारू नये, नळ सुरू ठेवू नये, भांडी घासणे, दाढी करणे टाळावे, घरातील नळांची गळती दुरुस्त करावी या आणि अशा प्रकारच्या सूचना महापालिकेच्या वतीने करण्यात आल्या आहे. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.